नमस्कार सखींनो, मायमाऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, रत्ना अलकामाई देखे त्रिवेणीची नवलाई. श्रीराम जागरणानिमित्त मी एक रामाचे भजन सादर करीत आहे. सावळ कोमळ रूप किती छान, सावळ कोमल रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. पिवळा पीतांबर भाळी गंध करून, पिवळा पीतांबर भाळी गंध करून, हातामध्ये शोभे धनुष्य बाण. सावळ कोमळ रूप किती छान, सावळ कोमळ रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, दशरथ राजाचे जीवन प्राण. सावळ कोमळ रूप किती छान, सावळ कोमल रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. मागे मागे सीतामाई संगे बंधू लक्ष्मण, मागे मागे सीतामाई संगे बंधू लक्ष्मण, वनवासा पायी तुडविले रान. सावळ कोमळ रूप किती छान, सावळ कोमल रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. नल नील जामवंत राम लक्ष्मण, नल नील जामवंत राम लक्ष्मण, सीतामाई शोधासाठी गेले हनुमान. सावळ कोमल रूप किती छान, सावळ कोमल रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. एका जनार्दनी भोगाचे निदान, एका जनार्दनी भोगाचे निदान, चुकेना कोणाला देते रामायण प्रमाण, चुकेना कोणाला देते रामायण प्रमाण. सावळ कोमल रूप किती छान, सावळ कोमल रूप किती छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. धन्यवाद.